नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला पंढरीची वारी या विषयावर थोडीशी माहिती सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पंढरीची वारी तुम्ही केली आहे का कधी पंढरीची वारी? तुम्ही घेतला आहे का तो भक्तिमय आनंद? मला कमेंट करून नक्की सांगा. पाऊले चालती पंढरीची वाट. वारी म्हणजे विठ्ठलाची भक्ती, संतांची संगत आणि समाजाची एकात्मता. पंढरीची वारी ही महाराष्ट्राच्या सांस्कृतिक, धार्मिक आणि आध्यात्मिक जीवनाचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. वारी ही एक प्राचीन धार्मिक महायात्रा आहे, ज्यात लाखो वारकरी दरवर्षी सहभागी होतात. ही यात्रा आषाढ महिन्यात आळंदीहून सुरू होते आणि पंढरपूरच्या श्री विठोबा माऊलीच्या दर्शनाने संपते. पंढरीची सामुदायिक वारी हा वारकऱ्याचा मुख्य आचार धर्म आहे. येथे श्री विठोबा माऊली पण आपल्या भक्तांची आतुरतेने वाट पाहत असतात. वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ, असे संत तुकोबा महाराज म्हणतात. पंढरीच्या वारीची सुरुवात तेराव्या शतकात संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराजांनी सुरू केली. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी या महान ग्रंथामध्ये पंढरपूरचे महत्त्व अगदी स्पष्टपणे सांगितले आहे. त्यांच्या ओव्यातून आणि विचारातून पंढरपूरला एक अद्वितीय आध्यात्मिक स्थान दिले आहे. जसे पंढरीचा राया विठेवरी उभा, दर्शन देई सखा भक्तांसी.
वारीची सुरुवात आषाढ शुद्ध एकादशीला होते. या यात्रेसाठी संत ज्ञानेश्वरांची पालखी आळंदीहून आणि संत तुकारामांची पालखी देहूहून निघते. या पालख्या पंढरपूरपर्यंत जातात आणि मार्गात विविध गावांमध्ये थांबतात. वारीमध्ये सहभागी होणारी होणारे वारकरी पायी चालत जातात आणि त्यांच्या गाण्यांनी, भजनांनी आणि ओव्यांनी वातावरण भक्तिमय बनते. विठू माऊली ज्ञानदेव माऊली आणि जय जय हरी विठ्ठल असे हरिनामाचे गजर करत वारकरी चालत असतात. वारीचे महत्त्व धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्याही खूप आहे. धार्मिक दृष्टिकोनातून पाहता वारी वारकऱ्यांना विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होण्याची संधी देते. सामाजिक दृष्टिकोनातून वारी जात, धर्म, वय, लिंग इत्यादीचा भेदभाव विसरून सर्वांना एकत्र आणते. सांस्कृतिक दृष्टिकोनातून वारी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारस वारसाचे प्रतिनिधित्व करते. वारीचे प्रमुख उद्देश म्हणजे वारकऱ्यांना आध्यात्मिक शांती मिळवणे, समाजातील भेदभाव संपवणे आणि सामाजिक ऐक्याची भावना वाढवणे. पंढरीची वारी ही भक्ती, श्रद्धा आणि एकतेचं महापर्व आहे. पंढरीची वारी ही महाराष्ट्राच्या संस्कृतीतील एक अभिमानास्पद परंपरा आहे. संत ज्ञानेश्वर म्हणतात, आता विसावूया सोयरे, भेटी गोपाळ कृष्णा, पंढरीच्या राजसा श्री हरी विठ्ठला. म्हणूनच म्हणतात, आयुष्यात एकदा तरी पंढरीची वारी करून पाहावी. कारण पंढरीची वारी ही जीवनाच्या यशस्वीतेची वाटचाल आणि आत्मिक उन्नतीची मार्ग आहे.
जय जय पांडुरंग हरी माऊली. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.